आणि उपराजधानी नागपूरमध्ये ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं राज्य सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. नागपूरच्या व्हरायटी चौकामध्ये हाताला काळी फीत बांधून हे आंदोलन झालं. सरकारनं मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा जीआर मागे घ्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आणि सरकारनं काढलेला जीआर हा ओबीसी विरोधी असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. याशिवाय राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून शासनाने काढलेला जीआर हा ओबीसी विरोधी नसल्याची भूमिका स्पष्ट केली गेली आहे. मात्र तरीही ओबीसी समाजामधील अनेक संघटना हे आंदोलन करतायत.
ऑलरेडी ओबीसीला आरक्षण कमी आहे, 52% ओबीसी समाजाला 27% आरक्षण केंद्रात आणि राज्यामध्ये तर 19% आरक्षण आहे. यामध्ये मराठ्यांना ऑलरेडी SEBCचं आरक्षण असताना आणखी EWS आरक्षण असताना सुद्धा इथे टाकण्यात येत आहे, म्हणजे नक्कीच धक्का लागत आहे. याच्या आधी सुद्धा शिंदे समिती 3 सप्टेंबर 2023ला तयार झाली आणि 3 सप्टेंबर 2023 पासून आज 25 उजाडलेला आहे. पुन्हा 6 महिन्याची त्यांना मुदतवाढ दिलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की काहीतरी खोटे डॉक्युमेंट बनवण्याचा हा घाट आहे, काहीतरी खोट्या पद्धतीने कुणबी दाखले देण्याचा हा घाट आहे, म्हणूनच शिंदे समितीला वाढ देण्यात येत आहे. आणि यावरूनच आम्हाला समजते वारंवार आंदोलन करून आमची दिशाभूल केली जात आहे. वारंवार 2-2 3-3 लाख दाखले कुणबी मराठ्यांना कुणबीचे देऊन कसा ओबीसीमध्ये टाकण्यात येईल अशा प्रकारचा घाट त्यांचा सुरू आहे.